पाडळसरे धरण संघर्ष समितीने केले आज जेलभरो आंदोलन. आमदार सतीश पाटील, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील आणि जन आंदोलन समितीचे सुभाष चौधरी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी घेतला सहभाग. 7 मार्च रोजी संघर्ष समिती करणार जलसत्याग्रह. पोलिसांनी केली कायदेशीर कारवाई. धरण संघर्ष समितीने शनिवारी दुपारी जेलभरो आंदोलन करत कार्यकर्त्यांनी स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलंय. माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील तसेच आमदार सतीश पाटील व संघर्ष समितीचे शेकडो कार्यकर्त्यांना पोलिसांनी आंदोलन स्थळापासून एका वाहनात बसवून नेलंय व कायदेशीर कारवाई करून कार्यकर्त्यांना सोडून देण्यात आलंय. तत्पूर्वी जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता रसद देशमुख यांनी आणि तहसीलदार ज्योती देवरे यांनी भेट घेऊन जेलभरो आंदोलन करू नका अशी विनंती
निवेदन आमच्याकडे प्राप्त झालेलं होतं लेखी स्वरूपामध्ये. हे मी तात्काळ माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना कळविलेलं आहे की आपल्या भावना त्यांनी जास्तीत जास्त लवकरात लवकर शासनाकडे पाठवाव्यात, या संदर्भात मी ताबडतोब पत्रव्यवहारही केलेला आहे. की आपण आपलं आंदोलन थांबवावं अशी प्रशासनाच्या वतीने मी तुम्हाला विनंती सुद्धा करू इच्छिते.
केली. संघर्ष समिती आंदोलनाचा पुढील नियोजन यावेळी जाहीर केलंय. 5 मार्चला अधिकाऱ्यांशी बोलणी तर 7 मार्चला धरणाच्या पाण्यात उभं राहून करणार जलसत्याग्रह आणि 10 मार्च रोजी आजी माजी आमदार खासदार यांच्याशी चर्चा करण्यात येणार आहे. यावेळी आमदार सतीश पाटील काय म्हणाले बघू.
या शासनाचं लक्ष आपण गेल्या 12 दिवसापासून वेधतोय. शेवटी यांचं बारावं करण्याची वेळ आज आली आणि आपला अखेरचा पर्याय जेल भरो आंदोलन आपण आज सुरू केला. अधिवेशनाच्या आदल्या दिवशी, संपण्याच्या आदल्या दिवशी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन जी माहिती सभागृहाला द्यायची अध्यक्षांच्या परवानगीनं मी आपल्या पाडळसरे धरणाचा आणि भिलाली केटीवेरच्या संदर्भात मुद्दा उपस्थित केला. राज्याचं मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं की कुठल्याही पक्षाचा हे आंदोलन नाही. गेल्या 22 वर्षापासून मंजूर झालेलं हे धरण निधी अभावी पूर्णत्वास गेलेलं नाही आणि दरवर्षी गेल्या 4 वर्षापासून याच्यात कुठलाही निधी उपलब्ध न झाल्यामुळे आता हे धरण पूर्णत्वास जाईल की नाही आणि म्हणून शेतकऱ्यांच्या मनामध्ये ज्या शंका होत्या त्यात सरकारने लक्ष घालावं आणि 12 दिवसापासून, त्यावेळेला 10 दिवस होते, 10 दिवसापासून शासनाचा एकही प्रतिनिधी गेला नाही आणि या संदर्भात कोणीही आवाज उठवला नाही आणि त्याचा निषेध करत मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या संदर्भात या गोष्टीला न्याय द्यावा. त्याच दिवशी आमचं बजेट होतं, दुसऱ्या दिवशी बजेट त्याच दिवशी होतं आणि भिलालाईचाही प्रश्न दादा आपण मांडला की 90% काम झालंय, 10% ते अपूर्ण काम आहे, त्याच्या संदर्भातही आपण काम केलं पाहिजे. या प्रकारचा प्रश्न तुमचा प्रतिनिधी या नात्याने सुभाष अण्णा मला जे काही हत्यार आहे ते हत्यार पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून वापरला. मला वाटतं पेपरातही त्याच्या संदर्भात आलेला आहे. मला वाटतं मी काही फोटो पाहिले की आपल्या तालुक्याचे आमदार काही शिष्टमंडळाला घेऊन गेले आणि मुख्यमंत्र्यांनी काही शब्द दिला. मला वाटतं हे सगळे लवाडीचे डाव आहे. इथल्या भाजपच्या आमदार स्मिताताई यांनी सुद्धा मला वाटतं भेट दिली नाही, दिली नाही ना? आपल्या खासदारांनी पण भेट दिली नाही. तर आपलं शेवटचं हत्यार त्याचं जेल भरो आंदोलन, त्याच्यानं का होईना या शासनाला जाग येईल आणि त्यातून.
संघर्ष समितीने प्राध्यापक एस. ए. पाटील यांनी यावेळी आंदोलनाची पुढील दिशा काय राहील ते स्पष्ट केलंय.
7 तारखेला पाडळसरे धरणामध्ये आपण प्रत्यक्ष पाण्यात जाणार आहोत आणि गुडघाभरच पाणी असं दाखवणार आहोत. त्यात आम्ही बुडू इतकं पाणी निर्माण करा जेणेकरून या धरणाची उंची वाढवा. म्हणून याच्यानंतरचा टप्पा आहे 5 तारखेला शासकीय अधिकाऱ्यांशी बोलणे, 7 तारखेचा फिक्स कार्यक्रम, 7 तारखेला 11 वाजता पाडळसरे धरणावर जाऊन त्या ठिकाणी आपण जलसत्याग्रह करीत आहोत असं मी या ठिकाणी जाहीर करतो.